नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. केंद्रीय संचार ब्युरो, माहिती आणि प्रसारण कार्यालय व भारतीय योग संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माहिती व प्रसारण कार्यालयाचे संतोष देशमुख, डॉक्टर उत्तम काळवणे, संजय औरंगाबादकर, आनंद अग्रवाल, वर्षा देशपांडे, सुरेश शेळके यांची उपस्थिती होती.
समोर लक्ष द्या सगळे.
काही मान्यवर उपस्थित लाभलेले आहेत. त्यामध्ये विशेष श्री संतोष देशमुख सर, प्रबंधक, केंद्रीय संचार ब्युरो, माहिती प्रसारण मंत्रालय, भारतीय योग संस्थांचे आपल्यासाठी सर्वसर्वस्व श्री काळवणे सर, तसेच श्री औरंगाबाद सर, वेळ कमी असल्यामुळे मी पुढचं हे करत नाही आहे. तसेच Kahalkar sir, Kahale sir, Mirkar sir, Suresh Mirkar sir, Pradeep Pawar sir आणि आमच्यासाठी म्हणजे आमच्या कॉलनीसाठी आमच्या नंदीग्राम सेवा समितीचे सर्वसर्वस्व मंगलमूर्ती शास्त्री यांनी सर्वांनी स्टेजवर यावे. गटप्रमुख 1 आणि गटप्रमुख 2 वर्षा मॅडम आणि शेळके सर आणि सर्व जिल्हा प्रधान स्टेजवर यावे. आपण लवकरच दीप प्रज्वलन करू आणि एक छोटेसे प्रात्यक्षिक घेऊ आणि त्यानंतर योग दिंडीचं प्रयोजन, मान्यवरांचं प्रबोधन वगैरे थोडंसं हे घेऊ. दीप प्रज्वलनासाठी आपण तयार होऊ.
समय सेंटरला घ्या एकदा.
पटकन बूट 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 खाली, बूट खाली. तुम्ही पण थोडस गॅप करा ना. असं तिकडे इकडे स्प्रेड झाले तरी चालेल, तिकडे काय अडचण नाही. थोडस तिकडे स्प्रेड व्हा. आनंद कुठे? थोडस अजून मागे गेले तरी चालते, थोडस मागे घ्या. थोडस ही लाईन जास्त जास्त आले, मागे जा थोडस साईड. हा विद्या, तुझ्या मागच्या ना थोडस मागे जा, थोडं थोडं मागे जा.
थोडं थोडं एक 2-4 इंच, 2-4 इंच गॅप करा, म्हणजे व्यवस्थित लाईन मागे भरपूर आहे.
त्याच्यामुळे दिरंगाई झाली, त्यामुळे प्रथमच सगळ्यांचे क्षमस्व. नमस्कार, सुप्रभात. सूर्य आपल्या तेजाने सृष्टीने जागवत आहे, तसंच आजचा दिवस आपल्या जीवनात नवीन ऊर्जा, आरोग्य आणि शांती घेऊन येणार आहे.
जर वेळ असेल तर तिथे आपण ऐकून घेतलं.
तुम्ही या बाजूने या. थोडस खाली करा. इकडे बघा, समोर बघा इकडे.
वा देशपांडे मॅडम, खूप छान, खूप छान. धन्यवाद सर. संतोष सरांना विनंती की त्यांनी दोन शब्द एक.
खूप मनापासून स्वागत आदरणीय काळवणे सर, आदरणीय कहाळकर सर, आज आपल्या रॅलीचे उद्घाटक. वेळ खूप झालेला आहे, परंतु एक मला दोन शब्द इथे बोलण्याची संधी दिली म्हणून मी भारत सरकार माहिती आणि प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार ब्युरो, भारतीय योग संस्थान, जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने हा सुंदर असा एक आपला दिंडीचा रॅली, दिंडी, योग दिंडी आहे. मी आपल्या सर्वांना या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. अधिक बोलण्यासारखं खूप आहे, परंतु एकच विषय आज महत्त्वाचा आहे. आपण दशक पूर्ती सोहळ्याकडे वळत आहोत आणि ह्या वर्षाची जी आपली थीम आहे yoga for one earth one health, तर मी आपल्या समोर म्हणेल योगा फॉर वन अर्थ. आपण जोरदार म्हणा one health. Yoga for one earth, yoga for one earth, yoga for one earth. खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.
आता सर्वप्रथम या 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. दिंडीचा रूट कसा राहणार आहे, समोर आपले अधिकारी राहतील, त्यांच्या मागे दोन दोनच्या लाईननी चालायचे आहे. तीन कुठेही दिसायला नको, चार दिसायला नको, एकही दिसायला नको. आपल्याला सर्वात जो आवडतो त्याचा हात पकडून आपल्याला चालायचं आहे दिंडीमध्ये <laughs> आणि बदलायचा नाही पुन्हा मध्ये शेवटपर्यंत. दुसरं ज्यांना घोषणा द्यायच्या आहे, आपली रिक्षा आलेली तिथनं घोषणा देऊ शकतात. फलक प्रत्येकाने हातात घ्यायचे आहेत आणि ज्यांनी आपले भारतीय योग संस्थांचे बॅनर आणलेले आहेत त्यांनी पण मधून दोघांनी बॅनर धरून चालायचं आहे, घोषणा देत चालायचं आहे. कसं चालायचं ह्या रिक्षाच्या मागे आपण चालायचं आहे. ठीक आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. काळेकर सर आपले उद्घाटक लाभले, त्यांचे खूप अभिनंदन. संतोष देशमुख आणि प्रदीप पवार हे दोघांसाठी जोरात टाळ्या वाजा, कारण हे नेहमी आपल्या बरोबर असतात, त्यामुळे हा प्रोग्राम अधिकच चांगला होतो. करा योग, रहा निरोग. धन्यवाद.
हो हो हो, फोटोच घ्यायचे आहेत. आणि सावकाश चला. इकडे बघा, समोर बघा सगळे.
ऑलवेज आहे.
त्याच्यावर दोघी जणी मावतात आणि माझ्या याच्यावर किमया आणि सायराम मावते.
नहीं डर किसी का, नहीं भय किसी का, आज के दिन ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे।
योग से योग मिटाते चलो, योग से योग मिटाते चलो, योग की गंगा बहाते चलो, योग की गंगा बहाते चलो.
मी प्राध्यापक डॉक्टर उत्तम काळवणे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य भारतीय योग संस्थान, दिल्ली. 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त आज छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य योग रॅली काढण्यात आलेली आहे. ह्या योग रॅलीमध्ये ह्या शहरातील सर्व योग साधक, योग शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाचा थीम आहे एक पृथ्वी एक स्वास्थ्यासाठी योग, आणि त्यासाठी ह्या शहरातील साधारणतः 250 योग शिक्षक 61पेक्षा जास्त ठिकाणी निशुल्क योग वर्ग घेऊन योग सर्वांग घराघरापर्यंत योग पोहोचवण्याचं काम करत आहे. आणि एक दिवस निश्चितच सर्व घरामध्ये जर योग पोहोचला तर प्रत्येक घरामध्ये आपण रोगमुक्त, तणावमुक्त राहू आणि खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम जे आहेत प्रत्येक घरामधनं एक आरोग्याचा चांगला संदेश निघेल, प्रत्येकजण स्वस्थ राहील, मस्त राहील, आनंदी राहील. त्यासाठी करा योग,
करो योग, करो योग, करो योग.
जून 2025 हा 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. गेल्या 11 वर्षापासून आम्ही सर्वजण या छत्रपती संभाजीनगरमध्ये योगाचं, भारतीय योग संस्थांचं कार्य करत आहोत. पहिल्या दिवशीच आम्ही संकल्प केलेला आहे की ह्या शहराचं शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्य आपल्याला दूर करायचं आहे. सर्वांनी ह्या वेगवेगळ्या व्याधीपासून दूर राहायचं आहे. ह्या निमित्तानं 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आम्ही असं या ठिकाणी संकल्प करतो की लवकरच घराघरामध्ये योग न्यायचा आहे. एवढंच नाही तर प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक कॉलेजेसमध्ये जाऊन प्रत्येक मुलांना आणि विद्यार्थ्यांना योग शिकवायचा आहे का, जेणेकरून आजकाल जे तणाव आहे, परीक्षेचं टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, याच्यापासून मुलं वर येतील आणि खऱ्या अर्थाने ते त्यांच्या जे ध्येय आहे ध्येयापर्यंत ते पोहोचतील. धन्यवाद.
करो योग.
करो.
करो योग.